5 महिने नको, 11 महिने हवा. आता विधानसभेमध्ये 5 महिन्याचा घेतलेला निर्णय.
प्रशिक्षण नको, रोजगार हवा. प्रशिक्षण नको, रोजगार हवा. प्रशिक्षण नको,
अरे 5 महिने नको, 11 महिने हवा. अरे 5 महिने नको, 11 महिने हवा. अरे 5 महिने नको, 11 महिने हवा. 11 महिने हवा.
टप्प्याटप्प्याने समायोजन, टप्प्याटप्प्याने समायोजन. 25,000 रुपये मानधनात वाढ, 25,000 रुपये मानधनात वाढ. शासकीय निमशासकीय सेवेत 10% आरक्षण, शासकीय निमशासकीय सेवेमध्ये 10% आरक्षण.
आपण आता
विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या विभागातून जे काही प्रशिक्षणार्थी आलेले आहेत त्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचे मी आभार मानतो. आणि तत्पूर्वी आदरणीय चाकूरकर साहेब असतील, तसेच आपले अनुप चव्हाण साहेब असतील, तसेच माजी खासदार हरिभाऊ राठोड असतील, यांनी ही क्रांतीची ज्योत अखंडपणे पेलत ठेवली. म्हणून मित्रांनो, एका टाळ्यांच्या गजरात त्यांच्या हार्दिक हार्दिक असं स्वागत करा. तर मित्रांनो, लोकांना सध्याच्या परिस्थितीमध्ये स्वतःच्या लेकरांचं कुटुंब, स्वतःच्या लेकराचं आयुष्य घडवण्यासाठी टाईम नाही, पण या महाराष्ट्रातील गोरगरीब लेकरांचं आयुष्य हे सुजलाम सुफलाम व्हावं अशा नीतीने आणि अशा विचारांनी या मुंबईच्या आझाद मैदानाच्या धर्तीवरती जे आदरणीय चाकूरकर साहेब असतील, अनुप चव्हाण साहेब असतील, हे गेल्या 8, 10, 15 दिवसापासून तिथे बसलेले आहेत. यांचं तुमच्या आमच्या कार्यामध्ये खूप महत्त्वाचं योगदान आहे. मित्रांनो, जर्मनीमध्ये एक सम्राट जन्माला आला हिटलर. हिटलरच्या कुटुंबावर अन्याय झाला, त्याने जर्मनीची 80,000 माणसं कापून काढलेत. पण तुमच्या आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा महामानव जन्माला आला, त्यांच्या देखील पिढ्यांवरती अन्याय झाला, पण बाबासाहेबांनी निशस्त्रपणे क्रांती करून दाखवली. एका हातामध्ये पेन घेतला आणि सुंदर असं संविधान तुमच्या आमच्या देशाला दिलं. म्हणून एक शाहीर म्हणता म्हणता म्हणतो, हजारो वर्ष शस्त्र परजलीत त्यांनी, हजारो वर्ष शस्त्र परजलीत त्यांनी, पण त्यांना या देशाच्या कोपरा सुद्धा हलवता आला नाही. बाबा तुम्ही फक्त पेन उचलला आणि या देशाचा इतिहास बदलला. बाबा तुम्ही फक्त पेन उचलला आणि या देशाचा इतिहास बदलला. मित्रांनो, तसाच इतिहास, मित्रांनो, तसाच एक इतिहास, तसंच एक नवं पर्व स्वतःच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांसाठी, या राज्यातल्या कामगारांच्या लेकरांसाठी, शोषित, वंचित, उपेक्षितांसाठी हा तुमचा आमचा लढा आहे. आणि या लढ्याला आदरणीय चाकूरकर साहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, यांनी जो मोलाचं योगदान दिलेलं आहे हे खरंच विस्मरणीय आहे. मित्रांनो, आता ही लढाई आपली कधी न थांबणारी लढाई आहे. 5 महिन्याचं चॉकलेट आपल्याला आयुष्यभर पुरणार नाही. आपल्याला 5 आणि 6 असं मिळून 11 दाखवलं, पण तो 11 आम्हाला मान्य नाही.
जो राजकीय भाषेमध्ये नंबर ऑफ गेन ज्याला म्हणतात, एक एक आकड्याला जसं महत्व आहे तसं तुम्ही शासकीय दृष्टीने तुम्ही आर्टिकल्सनुसार या राज्यातल्या तरुण पोरांच्या आयुष्याशी कसं खेळत आहात ते आम्ही आता स्वतः अनुभवलं आहे. आता येता येता मला लोकलमध्ये एकच शासकीय विधितज्ञ भेटले, एकच शासकीय वकील भेटले, त्यांनी संपूर्णपणे मला समजावून सांगितलं कसं काय. त्याविषयी मी आदरणीय चव्हाण साहेबांसोबत, चाकूरकर साहेबांसोबत मी बोलणार आहे. पण मित्रांनो, याच राज्यातली तुम्ही आम्ही गोरगरिबांची लेकरं, आपल्यालाच आपल्या न्याय हक्कासाठी इतकं लढूनही जर काही जर हे लोक जर आपली दखल घ्यायला तयार नसतील तर मग खरंच आपल्याला गांभीर्याने या गोष्टी घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण आपल्या हक्काची नोकरी मागत असताना प्रामाणिकपणे 10,000 रुपये महिना आम्हाला पगार मिळतो, तोही दर महिन्याला रेग्युलर नसतो, तरी सुद्धा प्रामाणिकपणे आम्ही आमच्या आशा पल्लवीत ठेवून आम्ही आमच्या भवितव्याचा विचार करून आम्ही प्रामाणिकपणाने काम करीत आहोत. तरी हे राज्य सरकार आमच्याकडे पाहायला यांना वेळ नाही, आमच्या मागण्यांकडे पाहायला वेळ नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, आदरणीय चाणक्यजी म्हणायचे, चाणक्य म्हणतात तर शिक्षक हा विद्यार्थी आणि माणसामधला असा एक दुवा आहे, जर शिक्षकाने विचार केला तर तो विनाशही करू शकतो आणि शिक्षकाने विचार केला तर तो प्रलयही घडू शकतो. म्हणून आपल्याला 6 महिने जवळजवळ सगळ्यांना पूर्ण होत आलेले आहेत. तुम्ही आम्ही शिक्षक झालेलो आहोत. शिक्षक नावाची डिग्री तुमच्या आमच्या अंगाला चिकटलेली आहे. म्हणून चाणक्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर सगळ्या गोष्टींचं सामर्थ्य, सगळ्या गोष्टींचं धाडस तुमच्या आमच्यामध्ये आहे. आणि आपल्याला आदरणीय चाकूरकर साहेबांच्या, आदरणीय चव्हाण साहेबांच्या मदतीने आपल्याला आपल्या न्याय हक्क आपल्या पदरात पाडून घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कितीही काही करावं लागलं तरी चालेल. मित्रांनो, तुम्हाला मानावं लागेल, तुम्ही महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून रेल्वेने असतील, ट्रॅव्हल्सने असतील, आपल्या आपल्या जाना त्या उपक्रमांच्या मदतीने तुम्ही इथपर्यंत आलात. स्वतःच्या ड्युटीला एक एक दोन दोन तीन तीन दिवसाची तुम्ही रजा देऊन आलात. आणि त्या प्रथम म्हणजे तुम्ही इतकेही आंदोलनं झालेत, प्रत्येक आंदोलनाला तुम्ही उपस्थित आहात, म्हणून तुम्ही हा प्रशिक्षणार्थी जिवंत आहे याचं तुम्ही या आपल्या राज्याला एक भाकीत करून देत आहात. म्हणून मित्रांनो, जाता जाता एकच सांगतो, ही तुमची आमची न्याय हक्काची लढाई आहे. तुमचं आमचं येणारं भवितव्य कसं उज्ज्वल होईल याच्यासाठी आदरणीय अनुप चव्हाण सर, चाकूरकर सर, माजी खासदार हरिभाऊ राठोड इत्यादी लोक खूप प्रकारे आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करीत आहेत आणि आपल्या राज्यातील प्रशिक्षणार्थ्यांचा त्या गोष्टीलाही खूप मोठ्या अशा प्रमाणामध्ये कल आहे. तसेच मी चेतन ज्ञानेश्वर मोरे पाटील, माझा जिल्हा धुळे, मी माझ्या उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं आज या बेमुदत उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलोय. आमची
तर नक्कीच गडचिरोली सारखे नक्षलवादी होण्यास तुम्ही प्रवृत्त करत आहे. हे नक्षलवादी झाल्याशिवाय आणि उचलला दगड ना तर तुमच्या डोक्यात मंत्रालयात टाकायला मी मागे पुढे करणार नाही.
मग म्हणून मला मुख्यमंत्र्यांना मी नक्कीच आता एकनाथ शिंदे साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना ठणकावून, अजितदादांना ठणकावून सांगते, मी उद्धव साहेबांशी बोलणार आहे, ठणकावून सांगते, जर भविष्य जर आझाद मैदानावर बसत असेल तर येणारा काळ हा तुम्हाला कधीही माफ करणार नाही. येणारा काळ तुम्हाला याचं माफ भरावं लागेल, अशी मी एक इथूनच त्यांना एक आणि मी मंत्रालय स्तरावर जाणार आहे, मंत्रालयात आता जाणार आहे. अंबादास दानवे साहेबांना विरोधी पक्ष नेते आहेत वरिष्ठ सभागृहाचे आणि भास्कर जाधव साहेब, तुम्ही आताच 2-4 दिवसापूर्वी मीडियाला बघितलं असेल, ते विरोधी पक्ष नेते आपल्या पक्षाचे आहेत. नक्कीच भास्कर जाधव साहेबांना, अंबादास दानवे साहेबांना या संदर्भात पूर्ण कल्पना देते. मी निवेदन पाटील सरांकडून आणि सगळ्यांकडून घेतलेलं आहे पाटील साहेब. आणि नक्कीच तुम्ही आझाद मैदानावर या मुलांचं नेतृत्व करत आहेत, तर तुम्ही फार महत्वाची भूमिका बजावत आहेत, तर आमचंही कर्तव्य बनतं, कारण की माझ्या शिरपूरचेच अनेक तरुण इतके हुन्नेरी मुलं आहेत ते, हे जेव्हा इथे बसतायत ना तेव्हा वाईट वाटतं. निलेश दादा आमचा दादा इथे बसतोय ना तर खरंच वाईट वाटतंय की ह्या मुलांना नोकरी दिली गेली पाहिजे होती, शासकीय दिली गेली पाहिजे होती, ती नाही. पण तुम्ही किमान अरे 5 आणि 6 हजारावर कामवाली बाई सुद्धा काम करत नाही. आमची अंगणवाडीवाली ताई सुद्धा 10-15 हजार रुपये घेते आणि तुम्ही तरुण पिढीला म्हणतात 5 आणि 6 हजार घे. अरे किमान 15,000 तरी द्या की ते त्यांचं घर आणि त्यांचं पुढचं शिक्षण घेऊ शकतात. एवढी तर नैतिकता ठेवली पाहिजे होती, पण ती नैतिकता या शासनाला वाटायला लागलेलं आहे सत्ताधारींना की
11 महिने, अरे 5 महिने नको, 11 महिने हवा, अरे 5 महिने नको, 11 महिने हवा, अरे 5 महिने नको, 11 महिने हवा, 10,000 नको, 25,000 नको.